नमस्कार, Satark Police Times news मध्ये आपलं मनापासून स्वागत. आता आपण नेरूळ सेक्टर दोन इथल्या मलनिस्सारण केंद्राजवळ आपण आहोत आणि इथे पाहतोय आपण की मोठ्या प्रमाणात मलनिस्सारण केंद्र आहे आणि मात्र आज आपण चर्चा करणार आहोत इथे काँग्रेसच्या मुंबई नवी मुंबई जिल्हा सचिव विद्या भांडेकर ताई यांच्यासोबत. Satark Police Times news मध्ये आपलं स्वागत. एकंदरीतच ही इथे जे मलनिस्सारण केंद्र आहे अगदी वस्तीच्या जवळ आहे, तर याबद्दल तुम्ही कशा पद्धतीने पाठपुरावा केला आणि त्याला कसं यश मिळालंय?
ही जी बातमी आहे हे गेले दोन दोन हजार नऊपासनं काँग्रेस पक्षातर्फे आम्ही ह्या रहिवाशांना त्रास होऊ नये यासाठी हे मलनिसारण केंद्र इथनं हटवून मुलांसाठी स्विमिंग पूल आणि क्रीडा संकुलन व्हावं याची स सातत्याने पाठपुरावा करून मागणी करत होतो.
हं.
स्थानिक रहिवाशांना इथं मच्छरांचा, घाणेरड्या दुर्गंधीचा त्रास होत होता, त्यासाठी आणि मुलांना इथे असं खेळण्यासाठी काही नव्हतं, तर ते आम्ही मुलांना तिथं एक स्वतःचं स्वातंत्र्य असं स्थानिक रहिवाशांना मिळणारं स्वतःच्या हक्काचं एक व्यवस्थापन इथं मिळावं यासाठी आम्ही सतत सातत्याने पुरावा पाठपुरावा करत होतो आणि त्या पाठपुराव्याला आम्हाला यश मिळालेलं आहे.
बरोबर. हं.
मोहन डगावकर ज्यावेळेस होते कारकिर्दीमध्ये पालिकेमध्ये, त्यांनीही या कार्य कार्यासाठी खूप चांगला सपोर्ट केला होता आणि आताचेही जे पालिका प्रशासन अधिकारी आहेत त्यांनी सर्वांनीही खूप चांगला प्रतिसाद करून येणाऱ्या जे बजेट आपलं आलेलं आहे त्या बजेटमध्येही डी पी प्लॅनमध्ये त्यांनी याला मान्यता दिलेली आहे. तर मी त्यांचे सर्वांचे आभार मानेल आणि हे काम लवकरात लवकर व्हावं यासाठी आम्ही नार्वेकर सरांना एक लेटर विनंतीचं दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आहे की हे बजेटमध्ये तर झालेलंच आहे, तरतूद झालेलीच आहे, तर फक्त काम लवकरात लवकर करावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
हं. अ, इथे आपल्या बघ सोबत ह्या महिला सुद्धा आहेत, तिथल्या स्थानिक महिला आहेत, तर त्यांना या सगळ्या आता उपक्रमाबद्दल काय वाटतंय? कारण जे इतके वर्ष पाठपुरावा सुरू होता मलनिस्सारण केंद्र इथून हटवण्यासाठी मागणी केली होती, ही आता तत्वतः पूर्ण झालेली आहे आणि लवकरात लवकर इथे प्रत्यक्षात क्रीडा संकुल आणि स्विमिंग पूल उभारावं हे सुद्धा त्यांनी निवेदनाद्वारे दिलेलं आहे, आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. मात्र इथले स्थानिक रहिवासी म्हणून मॅम तुम्हाला काय वाटतं? पुढे या. हां,
इथे आमची सोसायटी आहे, इथे जवळच आम्ही राहतो. एवढी मोठी सोसायटी आहे आणि एक स्कूलसुद्धा आहे, शिरावणे विद्यालय. मग लहान मुलं वगैरे इथे येतात. मग इथे हा जो प्रकल्प होता पहिला मलनिस्सारण, हा खूप चुकीचा प्रकल्प होता, कारण ह्याचा आम्हाला भयानक त्रास झालेला आहे आजपर्यंत. मग ह्या अ, सगळ्यांच्या डायरेक्ट आणि इनडायरेक्ट प्रयत्नानंतर आज जे सक्सेस झालेलं आहे त्यासाठी आम्ही खूप खुश आहे आणि त्या सगळ्यांचे मी आभार मानते.
अ, विद्याताईंच्या या सगळ्या अ, पाठपुराव्याला यश मिळालंय आणि अ, त्यांच्या या सगळ्या कामाबद्दल तुम्हाला एक महिला म्हणून काय वाटतंय?
मना आम्हाला खूप बरं वाटतंय, कारण ते आम्ही ब- बघतोच ना नेहमी, ते भरपूर प्रयत्न करत राहतात आणि आम्हाला कधीच कोणत्या गोष्टीचा त्रास नाही वाटत. एनी टाईम आमची पर्सनल जरी प्रॉब्लेम असेल तर ते आवर्जून जेवढी होईल तेवढी आम्हाला हेल्प करतात.
अ, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
मला पण बरं वाटतंय. आमच्या पाठी राहते सारखं, येऊ येऊन असं मदतीला फिदतीला धावून येते. काय बी आता काय अडचण फिडचण आली तर आमच्या अडचण सॉल्व करतात.
हम्म. काका, तुम्हाला या सगळ्या अ, उपक्रमाबद्दल काय म्हणायचं आहे एक स्थानिक म्हणून?
हा उपक्रम मॅडमच्या प्रयत्नानं झालेला आहे. त्याबद्दल ज्यांनी प्रयत्न केले त्या सगळ्यांचेच आभार व्यक्त करतो.
आता आपण इथे मलनिस्सारण केंद्र नेरूळ इथे आलेलो आहोत सेक्टर दोन मध्ये आणि इथे आपल्यासोबत इथले सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत, मंगेश गायकवाड सर. तर अ, त्यांना सुद्धा आपण विचारणार आहोत. आता इथलं हे मलनिस्सारण केंद्र बंद होऊन इथे क्रीडा संकुल आणि स्विमिंग पूल उभारण्यात येणार आहे, तर या सगळ्या प्रकल्पाबद्दल त्यांना काय वाटतंय?
सातत्याने दहा बारा वर्ष या ठिकाणी असलेले काँग्रेसचे आदरणीय आमचे नेते रवींद्र सावंत साहेब यांच्या प्रयत्नाने की बाबा हा एस टी प्लॅन्ट कुठेतरी हलवा असं सातत्याने नऊ दहा वर्षे त्यांचा प्रयत्न होता आणि त्या प्रयत्नाला या वर्षाच्या अर्थ अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये यांनी मंजुरी दिलेली आहे. हा एस टी पी प्लॅन्ट कायमस्वरूपी बंद करून मला वाटतं सेक्टर ते नेरूळमध्ये तिकडे पाम बीच साईडला तो एस टी पी प्लॅन्ट हलवलेला आहे आणि आता हा संपूर्ण जो प्लॅन्ट आहे सेक्टर दोनमधला हा आता बंद स्थितीमध्ये आहे. या ठिकाणी ह्या दोन एकरामध्ये पसरलेल्या या एस टी पी प्लॅन्टमध्ये काहीतरी नवीन असं व्हावं, इथल्या मुलांना खेळण्यासाठी काही जागा नाहीत किंवा क्रीडा संकुलांची मागणी पुढे येत आहे, ही क्रीडा संकुलन या ठिकाणी निर्माण व्हावं यासाठी विद्याताई भांडेकर यांनी देखील मोठा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
आणि या सगळ्या उपक्रमासाठी जी मेहनत घेतलेली आहे ती रवींद्र सावंत, काँग्रेसचे रवींद्र सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या संपूर्ण सहकाऱ्यांनी जो लढा दिला आहे, जी मेहनत घेतलेली आहे, त्या सगळ्यांच्या लढ्याला, मेहनतीला आता यश आलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांचे खूप खूप अ, यासाठी अभिनंदन, कारण लहान मुलांसाठी हा मोठा प्रकल्प इथे उभारला जाणार आहे. विद्याताई, तुमचे सुद्धा खूप खूप आभार, कारण तुम्ही जो लढा दिलात अ, तो आता कुठेतरी त्याला यश मिळालेलं आहे. तर सगळ्यांचे खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.